शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
इंदिरानगर साईनाथ नगर जॉगिंग ट्रॅक येथे एका सोप्याच्या दुकानाला भीषण आग. त्या दुकानात एका गॅरेजलाही मोठं नुकसान झालंय. गॅरेजमध्ये एकूण सात ते आठ वाहन जळाल्याचे अंदाज वर्तवले जात आहे. Team Vision News Nashik.